फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? आशा आहे की तुम्ही मजेत आणि मस्त असताल. तर बघा, मी तुम्हाला म्हणलं होतं मला पुण्याला जायचं आहे. आता मी गाडीमध्ये बसले, बघू शकताय. आणि खूप वाईट वाटत होतं, सगळ्यांना सोडून चालले परत. आणि पोरांची तर इच्छाच नव्हती मी जावं म्हणून, पण नाविलाज झालेला, काय करणार. पैशा पाण्याची अडचण, परत माझ्या मागं दवाखाना लागलेला, त्यामुळं मला जाणं हे भाग पाडलं. आणि अनुष्काला आणि दादाला तर माहीत नाही मी चालली म्हणून, माहीत नाही त्यांना काय वाटेल ते. तर माझ्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे की माझ्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं आहे. आणि अशा अवस्थेत पण मला सगळं सोडून, म्हणजे आता मला धीर धीराची गरज आहे. कोणीतरी समजून सांगायला पाहिजे, सोबत पाहिजे, आधार देणारं पाहिजे. पण अशा अवस्थेत पण आज मी एकटीच उभी आहे आणि एकटीच प्रवासात पण आहे. खूप वाईट वाटते. म्हणजे आईला पण सोडून जाऊ वाटत नव्हतं, कारण आईला पण खूप मोठं टेन्शन आहे माझं की आपल्या मुलीचं असं झालंय आणि आज ती एकटी बाहेर पडते. बाहेर तर पहिल्यापासूनच राहते मी, पण सध्या जेव्हा सासरी जाऊन आले तेव्हा काही वेगळी फिलिंग झाली आणि तिकडला जास्त विचार करून जास्तच टेन्शनमध्ये आहे मी आजकाल. मला खूप त्रास होतोय डिप्रेशनचा. आता तेच त्याच विषयावर बोलायचं नाही मला सारखं, पण व्हायला लागले तेच बोलायला लागले मी पण. तर आता गाडी जेवायला थांबली, म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ घ्यावा, चलत चलत तुम्हाला पण दाखवा. आणि मी खोटं काहीच नाही दाखवते, माझी सगळी रिअल कंडिशन आहे. आता काही लोक असे आहेत की नुसतं तोडून पाडून घालून पाडून बोलतायत, तू आहेस की लेकरं सांभाळायला, तुला काही देत नाही, तू फिर असंच वाटतील ते बोलतायत. पण बोला, काही हरकत नाही. मी दुसऱ्यासारखं खोटं काही सांगत नाही, जे खरं आहे ते सांगते. आणि खरं सांगाय बी दम लागतं, एवढं लक्षात ठेवा. सगळं रिअल दाखवाय बी दम पाहिजे माणसामध्ये, तेव्हाच रिअल दाखवू शकतो आपण. तर माझं इथं सीट बुकिंग केलेलं आहे. आणि खरं तर मी तेव्हाच व्हिडिओ स्टार्ट करणार होते, पण दिवसभर झोपून होते मी आज, तब्येतच साथ देईना. आई तर म्हणली तू जाऊ नको, इथंच थांब म्हणली, पण नाही म्हणलं, मला तुम्हाला त्रास नाही द्यायचा आणि काम नाही केलं तर कसं होणार. मग जसं की आपला जीव चाललाय आणि आपण मरायलो तरी उठून काम करायला, तर असा हिशोब माझा झालाय. तर हे बघा, हे आपलं गाठोडं इथं बॅगा वगैरे मागं ठेवल्यात. आणि इथं माझं हे आहे काय म्हणते सीट. आणि मी आता पाणी बॉटल आणायला गेले होते, तहान लागली म्हणून. आणि बाहेरपासूनच व्हिडिओ स्टार्ट करणार होते, पण मध्ये आलेच चालू केलाय.
तर प्लीज चॅनेलवर कुणी नवीन असाल ना तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ होईल तितकं शेअर करत चला, कारण तुमच्या एका शेअरमुळं मला भरपूर काही भेटणार आहे. तुम्हाला असं वाटतंय की माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं आणि मी सोशल मीडियावर टाकलं तर सगळं काही कायद्यानेच होणार आहे, कायद्यानेच निर्णय लागणार आहे त्याचा, हे मला पण माहिती आहे. पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे, कारण मला पण काही गोष्टीचं प्रोत्साहन भेटते आणि आधार भेटते, त्यामुळं मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत आहे. आणि काही लोकांच्या कमेंट्स अशा आल्या की हां आम्ही तुला आधार देऊ आणि आम्ही तुला मदत करू वगैरे, करल का नाही कोणी माहीत नाही, पण काय आहे ना, अपेक्षा खूप बेकार आहे मला तुमच्याकडून, पब्लिककडून काही अपेक्षा आहे, त्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कुठंतरी. मला पण माझ्यासोबत ही माझी यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली आहे, त्यामुळं तुम्ही लोक मला साथ द्या, माझ्यासोबत राहावा, तुम्हीच एक धीराचं कारण आहेत, म्हणून हा व्हिडिओ मी बनवते, माझं दुःख शेअर करते मी तुमच्यासोबत. तर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात आता सकाळी पुण्यामध्ये. चला गुड नाईट. असं बसले आता मी इथं ह्याच्यावर सीटवर आणि आपला व्हिडिओ चालू केलाय. <laughs> तुम्हाला गुड नाईट तर म्हणलंय, पण कसं आहे मला थोडं बोलायची इच्छा आहे तुमच्यासोबत, त्यामुळं चला म्हणलं थोड्या गप्पा मारूयात आता, कारण झोप पण येत नाहीये, मला खूप टेन्शन आलंय. आईनं आई पण लय रडत होती येताना, म्हणजे माझी तब्येत खराब आहे, मी एकटी कसं सगळं फेस करणार आहे पुण्यामध्ये गेल्यानंतर, मला बघायला कोण नाही तिथं, त्यामुळं आईला खूप वाईट वाटत होतं. आणि तो निर्लज्ज माणूस आहे ना, त्याने कुठलंच काहीच ॲक्शन म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं नाही ह्या गोष्टीवर, तो त्याचं चालूच ठेवतोय ना, त्याला माझं काही घेणं देणं नाही ना डिवोर्सचं पडलंय, तो त्याचा बाप मरून गेलाय, त्याला फक्त त्याचं सुख आणि दुःख पडलंय. पण मी आतापर्यंत जे दुःखात आणि कठोर ह्याच्यामध्ये जीवन काढलंय त्याला त्याचं काहीच वाटत नाही. त्याचं म्हणलं की दुःख आणि माझं म्हणलं की सगळं सगळं वाया गेलेलं म्हणे दिसतंय त्याला, फक्त मूर्खपणा दिसतंय आमचा त्याला, बाकी काही दिसत नाही. गुड मॉर्निंग फ्रेंड सगळ्यांना. तर आपण पुण्यामध्ये पहाटे चारलाच पोहोचलो, तेवढ्या रात्रीचा कसा व्हिडिओ बनवणार. आता वाजले दहा. रूम वगैरे बघितली होती पोरींनी इथल्या ओळखीच्या, तर पण ते रूम काय मला पसंत नाही आणि पाऊस यायला त्यामुळं रूम बी गळायला लागली नुसती मरणाची. झोप लागली मला कस तरी, बसमध्ये काही झोप लागली नव्हती एवढी. झोपले बघा, उठले, आंघोळ वगैरे केली, ब्रश वगैरे केला, आता नाश्ता केला चलत चलत आणि जॉबचं नियोजन बघायला चालले. आणि रूम पण दुसरी चेंज करायची, लय भंगार रूम बघितली. खरंच आपण स्वतः बघितलं तरच कधी पण चांगलं होतं. मी पहिल्या रूमला राहत होते ती रूम खूप छान होती, आता ते रूम गेली आणि ते खूप लांब आहे, तिकडं उरुळी देवाची तिकडं रूम आहे. आता मी आले इकडं हा हडपसर एरियामध्ये, त्यामुळं मला आता इथंच रूम बघायला लागेल. तर जॉबच्या ठिकाणी चालले इंटरव्ह्यूला.
तर पुण्यामध्ये पाऊस चालू आहे बघा. छत्री आत्ता इतक्यात बंद केली छत्री आणि चलते अशी रस्त्याने. कपडे वगैरे चेंज केले आणि निघाले मी इंटरव्ह्यूला. देव जाणे काय काय होतंय ती, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतंय ना. आपलं आगमन पुण्यात झालंय. पुण्यात राहायचं तरी काय एवढं सोपं आहे का? खूप स्ट्रगल करावं लागतंय इथं राहायचं म्हणल्यावर. तर चला भेटत राहू, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा फ्रेंड. तर बघा इथं माझं कामाचं ठिकाण आहे. आता मी तुम्हाला लाईव्ह ॲड्रेस नाही सांगू शकत, पण आपला हडपसर एरियामध्येच आहे. तर आता मी इंटरव्ह्यू देऊन बाहेर आलेले आहे बघा. तर आता इंटरव्ह्यू तर ओके आहे, पण माझी हाईट बांधा आणि सगळं चेक कराय फोटो घेतलेत. आता मला माहित नाही काय रिप्लाय येते ते. दोन तीन जण रिजेक्ट करून टाकले हाईटमुळं. आता माझा नंबर लागलाय, काय होतंय काय माहित नाही. मला तर लय टेन्शन येईलय. आणि रूम पण बघायची, तिथली रूम नुसती गळायला लागली पावसानं. काय सांगावं तुम्हाला किती स्ट्रगल करावं लागायलंय मला. <laughs> काय ना काय काय ना काय अडचणच यायला लागली. किती माणसानं त्रास तरी सहन करावं यार, काही कळत नाहीये मला. भूक पण लय लागली मला. इथं लोक खायलेत ना, तर मला असं वाटतंय आपण पण जाऊन काहीतरी खावं, पण पैशाचा प्रॉब्लेम, पैसे मोडू वाटत नाही. इथून कुठं जायचं म्हणलं तरी पैसे लागतात यार. छी, कसलं नशीब असेल माझं. आता मी एवढी मोठी उंच आहे, मला घ्यावा पाहिजे कामाला, तरी बी म्हणतात हाईट कमी. आता देवालाच माहिती काय रिप्लाय येतोय ती. फ्रेंड, तर माझं टेन्शन काय संपत नाही बघा. मला मला लय टेन्शन येईलय, कारण काय बोलावं मला काही कळतच नाही. एक तर मी पुण्यात आले कामाला, इथं काम तर करावं लागतंय. आणि ह्या युट्यूबवरनं मला एवढे पैसे पण भेटत नाही. तो नवरा म्हणणार म्हणतो की मी पन्नास हजार कमवते, लाख रुपये कमवते. आणि मी त्याचे व्हिडिओ टाकल्यामुळं मला म्हणतो की तुझ्या गावात जाईन माणसं घेऊन, तुझ्या आईला बापाला मारीन, धमक्या द्यायला चालू केल्यात मला. कुठं मी काय तुझ्या सगळे कोर्टात पुरावे दाखवीन असं तसं. आता मी म्हणते बुवा ती मला सांभाळतच नाही. आता सात सात आणि आठ आठ वर्ष असं लांब लांब सोडून द्यायचं, आणि काही मागायची वेळ आली की माझ्यावर काही बी आरोप लावायचे, मला ब्लॅकमेल करायचं, हे चालू केलंय. बरं मी त्याला एवढंच म्हणलं, माझ्या लेकरांचं काय हक्क असेल ते मला दे, काय ते आपलं मिटवून घ्या, आणि मी तुमचा नंतर कधीच व्हिडिओ टाकणार नाही, तुमचं नाव बी घेणार नाही, आणि माझा काही संबंध बी नाही. ते कुठलंच ऑब्जेक्शन घेत नाही आणि लेकरांना सांभाळत नाही. लेकरांना मी सांभाळायचं काय एकटीनं इजारा घेतलाय का? आणि अजून मलाच ब्लॅकमेल करायला लागलाय. मला खूप भीती वाटायला लागली त्या माणसाची. माझ्या आई बापाला त्रास देऊन एवढंच मला वाटतंय. मला किती त्रास द्यायचा ते देऊ जा. पहिलंच मी टेन्शन मध्ये आहे आणि आता व्हिडिओ टाकले म्हणून मला धमक्या देतोय. मी फोन लावला होता त्याला की बाबा काहीतरी कुठलं तरी ॲक्शन घ्या, काहीतरी मिटवा, तोवर असं चालू ठेवायचंय. तर तो माणूस मला तिसरंच बोलतोय, तू अशीच वागती, तू तशीच वागती, आणि मी जर तुझा पुरावा काढला तर तुला पळाय रान फोडायचं नाही, असलं तसलं नाही नाही ते मला ब्लॅकमेल करायला लागलाय. बरं, ह्याचा माझा काही संबंध पण राहिला नाही. ह्यानं ह्याच्या लेकरांचा कधी आतापर्यंत विचार नाही केला आणि मी लेकरं सांभाळून ह्याला जरासं ते उपकार नाही आणि म्हणतो माझी बदनामी केली. मला सांगा मी काय बदनामी केली? जे होईल तेच सांगितलंय मी. मग ह्याला आता बदनामी दिसायली, आतापर्यंत बदनामी दिसली नाही, आतापर्यंत चांगलं वाईट दिसलं नाही आणि आता ह्याला सगळं दिसायला लागलंय. आणि मला म्हणतो तू मी तुला सांभाळू शकत नाही, मी तुला नांदवू शकत नाही, कारण तू कुठं छक्क्यासारखी आहे, कुठं तुझे नखरेच लय आहे, तर कुठं तुला स्टँडर्ड राहायची सवय आहे. बरं ते सगळं काही असू द्या, परत त्याची सहन करायची बी ताकद नाही. आणि बोलतोय तर एवढं, पण मला धमक्या भरपूर द्यायलाय, मला टेन्शन यायलंय, मी काय करावं मला काही कळत नाहीये. आणि माझ्यावर जर कायदेशीर कारवाई केली तरी बी मी तिथं तोंड द्यायला खंबीर आहे, कारण माझ्यावर अन्याय होतोय. मग मी अन्यायाविरुद्ध आवाज उचलला म्हणजे काही चुकी केली का? आजपर्यंत तर पोलिसांनी मला काहीच मदत केली नाही, कोर्टाने काही मदत केली नाही, कुणीच मदत केली नाही. मी माझं कष्ट करून जगायला लागले, दोन लेकरासाठी जगणं मला भाग आहे. तर मग हा माणूस मला ब्लॅकमेल का करतोय? माझं एवढंच म्हणणं आहे की त्यानं माझ्या लेकरांची सोय लावावी. मग लेकरांच्या सोयीसाठी मी व्हिडिओ टाकायला लागले आणि व्हिडिओ टाकला तर म्हणतो बदनामी करायली. मग व्हिडिओ बी टाकायचा नाही. आमच्याकडे पैसे, माझ्या आईवडिलाची परिस्थिती नाही आहे कोर्ट कचेरी खेटण्याची, लढण्याची, माझी नाही. बघा असं पुण्यात येऊन मला असं बिगारी काम करून वगैरे माझं पोट पाणी भरावं लागतंय. आणि.